थरथरणारे सुरकुतलेले हात फिरवत. पुन्हा पुन्हा त्या वाड्याच्या तटबंदी भिंतींना तडे पडलेले न्याहाळत. काच खळग्यांच्या ढिगाऱ्याखाली दडलेल्या आठवणी. निष्पर्ण झालेल्या झाडाभोवताली बोरी बाभळींच्या काटेरी झुडपांची वाढलेली प्रचंड दाटी. अस्वस्थतेची खूण मनाला जाणवली. तिथल्या मनुष्यवस्तीला शाप लागलेला. आतल्या प्रत्येक सराला भुंग्यांनी घर केलेली. वाळव्यांचीच तिथे पैदास. रोखणारे टोकणारे आवाज तिथे दाबून टाकलेले. गुलामीच्या तिथे झुंडीच्या झुंडी. प्रत्येक खिडकीला एक छिद्र. मोकळ्या हवेलाही येण्यास बंदी. प्रत्येक भिंत चुन्यांनी बरबटलेली. आक्रोशाच्या किंचाळ्यांनी कानालाही तडे पडलेली. कधी काळी त्या वाड्यात माणसांनी गजबजलेला असायचा. सुख दुःख प्रत्येक क्षण वाटून घेतलेले. नव्या नव्या पिढ्या इथूनच वाढलेल्या. मग पंख फुटलेल्या त्या नव्या युगाला कोण थांबवणार? जुन्या त्या आठवणीत कोण रमणार? पर एक एक उडून गेलेल्या त्या घरट्यातल्या पिल्लांना परत येण्याची आस तरी कशी असणार? वाडा ओसाड पडला, जणू वय सरून गेल्यासारखा. म्हातारा. मग जिवंत असलेल्या प्रत्येक जीवाला एकलकोंड्याने भयंकर वेढलेले. मग त्या वाड्याच्या बंद कुलपानेच तिथे पहाऱ्यासारखे पहारा देत वर्षानुवर्ष असावे. धन्यवाद.